की दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येमध्ये होणाऱ्या प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना आणि त्यानिमित्त काही गाण्यांसाठी आम्ही ही थीम निवडली होती आणि त्यापैकी दोन गाणी आता इथे सादर करीत आहे. इयत्ता चौथीचे विद्यार्थी या या गाण्यामध्ये आता श्रीराम जन्मला राम जन्मला ग सखी राम जन्मला हे नृत्य सादर होणार आहे. तर आत्ताच मला कळलं की हा योगायोग समजावा की अन्य काही मला माहीत नाही, परंतु या गीतामध्ये कौसल्या मातेचा रोल करणारी कुमारी स्पृहा भोवर आणि बाळ राम म्हणजे बाळा प्रभू श्रीरामांचं बालकरूप सादर करणारा इयत्ता पहिलीतील विद्यार्थी कुमार अद्वैत दळवी या दोघांचा योगायोगाने वाढदिवस आहे. तर मला खरंच हा वेगळा संकेत वाटतो, चांगला योग वाटतो आणि त्याचा इथे उल्लेख करावा असा वाटतो. त्या दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रभू श्री श्रीरामांचे आपल्या पाठीशी कायम आशीर्वाद राहून देत आणि तुम्हाला उदंड, यशस्वी, कीर्तिवंत असं दीर्घायुष्य लाभून दे अशी मी प्रार्थना करते.
सहभागी विद्यार्थी आहेत अर्पिता भोसले, साची सागवेकर, ओवी परब, खुशी सावंत, प्रांजल पेंढुरकर, सनम, त्रिशा गावकर, पूर्वा चोपडेकर, इप्रा शेख, श्रिया, रिया चांदोसकर, रिद्धी मडिये, दुर्वा चौगुले, तानिया पाटील. स्पृहा भोवर ही कौशल्याच्या भूमिकेत आणि अद्वैत दळवी बालक राम. सादर होत आहे राम जन्मला. इयत्ता चौथीच्या मुली सादर करत आहेत.
प्रसवतील त्या तिन्ही देवी श्री विष्णूंचे अंश मानवी, धन्य दशरथा तुला लाभला देव पित्याचा मान. हे यज्ञपुरुषाचं वचन खरं ठरलं. त्या पायसाच्या सेवनानं दशरथांच्या तिन्ही राण्या गर्भवती झाल्या. यथाकाली त्या प्रसूत झाल्या. कौशल्येला श्रीराम, सुमित्रेला लक्ष्मण तसा शत्रुघ्न आणि कैकेयीला भरत असे चार तेजस्वी पुत्र जन्माला आले. राजाची इच्छा पूर्ण झाली. प्रासादातील सुखाला सीमाच राहिल्या नाहीत. नगरजनांचा आनंद तर नुसता भरून ओसंडत होता. श्री रामाधिक भावंड रांगू लागली तरीही अयोध्येतील स्त्रिया श्री राम जन्माचा आनंद गीतच गात होत्या, पुन्हा पुन्हा गात होत्या.
चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला. राम जन्म लाग सखी राम जन्मला.
राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.
कौसल्या राणी हळू उघडी लोचने, दिपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने. ओघळले आसु सुखे कंठ दाटला, ओघळले आसु सुखे कंठ दाटला.
राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.
राजगृही येई नवे सौख्य पर्वणी, सौख्य पर्वणी. पानामुन हंबरल्या धेनु अंगणी, धेनु अंगणी. दुंदुभीचा नाद तोच धुंद कोंदला, दुंदुभीचा नाद तोच धुंद कोंदला.
राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.
या नृत्यासाठी जोरदार टाळ्यांचा आवाज होऊन जाऊन दे. यानंतर लगेचच आपल्या समोर सेतू बांधारे इयत्ता चौथीचे विद्यार्थी घेऊन येत आहेत. सहभागी विद्यार्थी निशांक बिलवडकर, राजवीर चव्हाण, सर्वेश हडकर, आदित्य हारगिले, रुद्राक्ष खवणेकर, गौरांग लुडबे, करण पालव, ऋषिकेश पाटील, रिषभ तारी, यश वराडकर, चैतन्य वस्त, लौकिक वायरकर आणि रामाच्या भूमिकेत आहे हर्ष पाटकर.
आपल्या समोर जबरदस्त डान्स घेऊन येत आहे सेतू बांधारे, इयत्ता चौथीचे विद्यार्थी.
आमच्या या वानर सेनेचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करावा. सेतू बांधारे. आदित्य हारगिले कुठे आहे? आला का?
सर्व लंका पेटवल्यावर शांत चित्तानं हनुमंतानं आपलं पुच्छ सागर जलामध्ये विझू दिलं आणि त्यानंतर आकाश मार्गानं तो परत श्रीरामांच्या पाशी आला. सीतेने दिलेला मणी श्रीरामाने अचूक ओळखला आणि अत्यंत आनंदाने हनुमंताला गाढ आलिंगन दिलं. असंख्य वानरासह राम लक्ष्मण दक्षिणेला निघाले. ते सर्वजण समुद्र तीरावर पोचले आणि आता प्रश्न असा पडला की समुद्र उल्लंघावा कसा? तीन दिवसपर्यंत श्रीरामानी सागराची प्रार्थना केली, परंतु सागर काही प्रगट झाला नाही. तेव्हा संतापून शेवटी रामानी सागरावरती शस्त्र उपसलं. रामबाणाच्या भयानी तो सागर साकार प्रगट झाला आणि नम्रतापूर्वक रामाना म्हणाला की रामा, आपल्या सैन्यामध्ये नळ नामाचा एक वानर आहे. तो प्रत्यक्ष विश्वकर्म्याचा पुत्र आहे. त्याच्याकडून तुम्ही सेतू बांधवा आणि तो सेतू मी माझ्या छातीवर आनंदाने धारण करीन. श्रीरामाने नळाला आज्ञा दिली आणि नळाच्या अधिपत्याखाली असंख्य वानर सेतू बांधू लागले आणि सेतू बांधता बांधता उच्च रवाने गाऊ लागले.
सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय. सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय.
गिरिराजांचे देह निखळुनी गजांगशा त्या शिळा उचलुनी. गिरिराजांचे देह निखळुनी गजांगशा त्या शिळा उचलुनी. जळात द्यारे जवे ढकलुनी, जळात द्यारे जवे ढकलुनी. सेतु बंधने जोडून ओढा, सेतु बंधने जोडून ओढा, समीप लंकापुरी. सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी. सीतावर रामचंद्र की जय. फेका झाळे फेका डोंगर, पृष्ठी झेलील त्यांना सागर. फेका झाळे फेका डोंगर, पृष्ठी झेलील त्यांना सागर. ओढा पृथ्वी फैल तटावर, ओढा पृथ्वी फैल तटावर. वडवाग्नी तो धरील माथी, वडवाग्नी तो धरील माथी, सेतु शेषापरी. सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी. सीतावर रामचंद्र की जय. राम भक्तिये दाटून पोटी, शततीर्थांच्या लवल्या पाठी. राम भक्तिये दाटून पोटी, शततीर्थांच्या लवल्या पाठी. सत्कार्याच्या पथिकासाठी, सत्कार्याच्या पथिकासाठी श्रीरामाला असेच घेती, श्रीरामाला असेच घेती, वानर पाठीवरी. सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी. सीतावर रामचंद्र की जय.
जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे.